सिद्धांताच्या आधारावर राजकीय पक्ष चालला पाहिजे. आमचा एक विचारधारा आहे, दुसऱ्यांची एक विचारधारा आहे आणि जनतेच्या न्यायालयात जनतेने त्याचा निर्णय केला पाहिजे. पण तुम्ही जे म्हणता त्याच्यामध्ये राजकारणाचा स्तर हळूहळू खालावत आहे, ही व्यथा आणि चिंता अनेक लोकांना आहे, मलाही पण वाटते.
नितीनजी, जुन्या संबंधांचा वेळोवेळी उल्लेख होतोय, बाळासाहेबांचं नाव खास करून येत आहे. अगदी कालचाच कार्यक्रम इंडिया आघाडीचा जो शिवाजी पार्कवर झाला आणि तिथे जे चित्र दिसलं व्यासपीठावर किंवा त्याच्या पलीकडे उद्धव ठाकरेंनी अगदी बाजूला बसणं राहुल गांधींच्या आणि इतर अशा वेगवेगळ्या नेत्यांसोबतची त्यांची जवळीक जी कधीच महाराष्ट्रानं पाहिलेली नव्हती आतापर्यंत, ते चित्र पाहिल्यानंतर तुमच्या मनात काय भावना निर्माण झाल्या किंवा तुमचं मत काय झालं ते चित्र बघितल्यानंतर शिवाजी पार्कातलं?
बघा, बाळासाहेबांनी नेहमी काँग्रेसवर टीका केली आणि बाळासाहेबांनी ते असेपर्यंत सांगितलं की मी काँग्रेसशी कधीच युती करणार नाही आणि शिवसेनेचा विचार आणि काँग्रेसचा विचार यात काही मेळ नाही आहे. त्यामुळे शिवसेना आणि काँग्रेसची युती ही निश्चितपणे काही डायजेस्ट होत नाही, पटत नाही आणि मलाही ती योग्य वाटत नाही. कारण युती अलायन्स जी होती ती समविचाराची होते. भाजप आणि शिवसेनेची युती का होती? कारण हिंदुत्वाचा विचार होता आणि त्या हिंदुत्वाच्या विचाराच्या आधारावर ती युती झाली होती. त्यामुळे युती ही विचाराच्या आधारावर होते, नीतीच्या आधारावर होते. त्यामुळे नक्कीच त्या प्रकारे राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे जवळ बसलेले बघितले ते मला तरी काही बरं वाटलं
तुम्हाला जास्त आश्चर्य उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी शेजारी बसलेत याचं वाटतं का अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस शेजारी बसलेत याचं वाटतं? कारण तिथेही तेच आहे की ज्यांच्याशी कायम हयातभर टीका केली, आक्षेप घेतले,
नाही. आता अजित पवार तर आमच्यामध्ये आले ना, अजित पवार तर आमच्यामध्ये आले, म्हणजे तिकडे उद्धव ठाकरे काँग्रेसमध्ये गेले नाही आहेत आणि राहुल गांधी शिवसेनेत आलेला आहे, पण अजित पवारांनी आमच्या बरोबर आले आहेत, ते आम्हाला स्वीकारलंय.
तेच ना, पण तोच तोच हा,
त्यामुळे असं आमची पार्टी आम्हाला मोठी
त्यामुळं अजित पवारांनी विचार सोडून तुमच्या बरोबर आले तर त्याचं स्वागत आहे. उद्धव ठाकरे विचार सोडून काँग्रेस बरोबर गेले तर वाईट वाटतं.
नाही, अजित पवारांना प्रेरणा झाली, त्यांना प्रेरणा झाली की आपल्या विचाराने जाण्यात देशाचं, महाराष्ट्राचं हित नाही आणि हा साक्षात्कार झाल्यामुळे त्यांनी आपलं मन बदलवलं आणि विचार बदलवले आणि ते खुल्या दिलाने आमच्या पक्षात आले. आम्ही त्यांचं स्वागत केलं.
पण गडकरी.